या रोडसाठी बरेच वर्ष प्रयत्न केले. सुरेंद्र म्हात्रे यांनी आश्वासन दिलं होतं का मी झेडपीतून करतो, पण 5 वर्ष गेली त्याची, एकही रोड केलेला नाही आणि एकही पाईपलाईन टाकलेली नाही. आणि तो आत्ता आम्ही पाठलाग करून मोते साहेब, मी, सगळे आमचे भाजपाचे अशांनी तो रोड झालेला आहे चव्हाण साहेबांकडून. आज त्याचं उद्घाटन, भूमिपूजन चालू आहे.
चव्हाण साहेबांचे आश्वासन दिलेलं.
आज आदरणीय चव्हाण साहेब यांच्या माध्यमातनं रेवदंड्यातला खूप महत्त्वपूर्ण रस्ता की जो पिरांच्या देवळापासनं आगल्याची वाडीपर्यंत जातो, या रस्त्याचं भूमिपूजन हे आज या ठिकाणी पार पडते. या भूमिपूजन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय माणिकदादा, या चौल आपल्या रेवदंडा ग्रामपंचायतीच्या उपसरपंच आदरणीय मंदाताई, आमचे सर्वांचेच या ठिकाणी मार्गदर्शक असलेले वामनदादा आणि सगळेच माझे या ठिकाणी ग्रामस्थ. खरं तर गेले अनेक वर्ष हा रस्ता प्रलंबित होता. या रस्त्यासाठी वेगवेगळ्या लोकांनी आश्वासनं दिली, परंतु माणिकदादा, मला या गोष्टीचा अभिमान वाटतो की आपण सातत्यानं या रस्त्याचा पाठपुरावा केलात आणि या रस्त्याचे संपूर्णपणाचा पाठपुरावा करून त्या ठिकाणी आदरणीय बांधकाम मंत्री चव्हाण साहेब यांच्यापर्यंत हा आपण रस्त्याचा प्रश्न पोहोचवलात. मला त्या ठिकाणी पत्रव्यवहार करण्याची संधी मिळाली आणि त्यानिमित्ताने हा रस्ता आज या रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी पार पडतंय. मला वाटतं की या ठिकाणी आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असलेले नानासाहेब धर्माधिकारी, आप्पासाहेब धर्माधिकारी यांचं वास्तव्य हे अनेक वर्षे या ठिकाणी होतं आहे आणि या रस्त्याला खूप महत्त्व आहे की भाविक दासभक्त या रस्त्यावरून प्रवास करतात आणि ह्या रस्त्याची दुरावस्था होणं हे आम्हा सगळ्यांना सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी निश्चितपणाने एक शर्मेची बाब होती. परंतु मला आज अभिमान आहे की या रस्त्याचा भूमिपूजन सोहळा हा या ठिकाणी पार पडतोय. यासाठी मंजुरी दिले त्यांचं सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांनीच मिळून या ठिकाणी आपल्या या विकासाला चालना देण्यासाठी वेगवेगळ्या मार्गांना त्या ठिकाणी देण्याचा आपण काम करू. अलीकडेच आपला जो ब्रिज होता तो काही टेक्निकल तांत्रिक अडचणीमुळे बंद होता, त्याच्यामुळे वेगवेगळ्या विकासाची वेगवेगळी जी काही व्यवस्था आहे ती या ठिकाणी पोहोचताना निश्चितपणाने मला आनंद होतो. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनीच मिळून या आनंदाचे सहभागी होऊया. अत्यंत चांगल्या संख्येने या ठिकाणी ग्रामस्थ, माता भगिनी, बंधू माझे जमले आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि याचं भूमिपूजन हे या ठिकाणी आपण पार पाडूया अशी विनंती शासकीय अधिकारी यांना करतो.
भारतीय जनता पार्टीचा.
जॉईन झाले का?
पूल तेवढा करा.
अजून हे झालं.